आदर्श बालक मंदिर या शाळेतील विद्यार्थ्यांनी आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देऊन तेथील कामकाज पाहिले. सर्वप्रथम विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया कशी पार पडते याचे प्रत्यक्ष सादरीकरण दाखवून त्यांच्याकडून ते करून घेतले. याप्रसंगी तहसीलदार महोदय सैफन नदाफ यांनी मतदानाचे महत्त्व समजावून सांगितले.
आता बघा, हे तर बटन.
आता कुठलं ते एक बटन दाबा, एकाने दाबा.
आता एकाने.
आणि ते बरोबर इथे दिसते का तेच बघायचं.
इथं समोर ये, इथं समोर ये. आता ह्याच्यातलं निळ्यामध्ये फक्त बटन दाबून सोडायचं.
एक दाब कुठलं
एक बटन दाब.
आणि मग बघ इथं दिसतंय का ते.
दिसते का? दाब कुठलं तरी.
हा.
कुठलं दाबलं?
हे दाबलंस तू बटन, हे बघ. हे बटन हे दिसतंय का बघ.
हा, हे दिसते का बघा आता
समजलं?
म्हणजे तुम्ही ज्या उमेदवाराला मत टाकलं होतं त्या उमेदवाराची चिठ्ठी याच्यात पडली.
हा, चिठ्ठी पडली. हा, आता आवाज आला, समजलं की हे मतदान झालं तुमचं.
जिल्हाधिकारी कार्यालयातील दादासाहेब कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी यांनी विद्यार्थ्यांना विविध प्रश्न विचारले, त्यांचे कौतुक केले. महसूल, सामान्य, गृह, आस्थापना, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन, नगरविकास शाखा, गौण खनिज शाखा, जिल्हा नियंत्रण कक्ष, ग्रामपंचायत वकुल शाखा, पुनर्वसन शाखा या विभागातील सर्व अधिकाऱ्यांनी खूप छान माहिती सांगितली. तुषार ठोंबरे, विठ्ठल उदमले, अनिकेत भिंगे तसेच देशमुख यांनी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील माहिती प्राप्त झाल्याने त्यांच्या ज्ञानात भर पडली. Solapur जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय पाहिल्याने सातवीच्या विद्यार्थ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. या सर्व क्षेत्र भेटीस कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी Solapur, अरुण गायकवाड, सचिव, सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ Solapur, सुनीता गायकवाड, अध्यक्षा, शाळा व्यवस्थापन समिती, आदर्श बालक मंदिर Solapur, सुमन इंगळे, मुख्याध्यापिका, आदर्श बालक मंदिर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.